हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज लाल मिरचीचा ठेचा बनवणार आहे. त्यासाठी हे मिरच्या स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून आहे आणि साहित्य लसण आहे, जिरं, चवीनुसार मीठ आहे, साखर आणि एक लिंबू रस आहे. आणि हे आता मी छान मिक्सरमधून काढून घेते. मी यामध्येच लसण पण ॲड करत आहे आणि जिरं पण. ठेचा बनवण्याची वेगवेगळी पद्धत आहे, पण मी या पद्धतीने बनवत आहे. आणि थोडं मीठ टाकू आणि आता हे मिक्सरमधून काढून घेते मी. हे बघा, असं मिक्सरमधून काढलेलं आहे. आता यामध्ये एक राहिलंच वाटते, काढून ठेवते. आता यामध्ये एक चमच साखर ॲड करायची आहे आणि चवीनुसार मीठ. मीठ थोडं जास्तच टाकायचं आहे, मिरच्या तिखट अस राहते ना. आणि एक लिंबाचा रस मी यामध्येच ॲड करत आहे. आता छान असं फिरवून घेऊ. सिंपल साध्या पद्धतीने ठेचा खूप सुंदर लागते, बनवून बघसाल या पद्धतीचा. हे बघा, तेल तापायला ठेवलं होतं मी. तेल थोडं मी जास्तच घेतलं कारण खूप दिवस टिकवायचा आपल्याला ठेचा. आणि मिरची काही भाजली नाही, आता तेलामध्ये छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला ठेचा. या तेल तापलं, आता मोहरी जिरं वगैरे काय नाही, जिरं मी याच्यामध्येच घेतलं होतं. आता मी ठेचा ॲड करते. आता छान याला स्लो आचेवर पकू द्यायचा आहे, कच्चेपणा गेले पाहिजे मिरचीचा. गोड आंबट तिखट असा स्वाद येणार आहे आपल्या ठेच्याला. खूप प्रकार आहे ठेचे बनवायचे, पण माझा प-, माझी पद्धत अशी आहे.
छान असं हलवत राहायचं आहे. खूप सुंदर सेंट सुटला आहे ठेच्याचा. बघा, पाच ते दहा मिनिट झाले, मी छान असं हलकंसं हलवत फिरवतच आहे आणि आपल्या ठेच्याचा कलर पण चेंज झाला आहे, यानी की मिरची आपली पकली, कच्ची नाही आहे. आता गॅस बंद करते. झाला आपला झनझनीत ठेचा. करून बघा असा माझ्या पद्धतीने आणि रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.